सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना बँक 10 ते 25,000 रुपयाचं देणार आहे आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला 10,000, कुणाला 25,000.
तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींना हे 10,000पासून तर 25,000पर्यंत हे तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर यासाठी सरसकट सर्व लाडक्या बहिणींना हे मिळणार नाही, तर यामध्ये 4 विभागणी केली गेलेली आहे, 4 प्रकारच्या याद्या तयार केलेल्या गेल्या आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या. त्यामध्ये सर्वात पहिली जी यादी आहे त्यामध्ये 100% ज्या पात्र बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या पहिल्या यादीमध्ये त्यांची विभागणी झालेली आहे. आणि दुसऱ्या यादीमध्ये आहेत अशा प्रकारच्या महिला की त्या महिला संशयित, म्हणजे जसं की उदाहरणार्थ आता ज्या महिलांकडे चारचाकी आहे परंतु अजून त्यांच्याकडून सरकारला रिपोर्ट प्राप्त होणे बाकी आहे आणि किंवा ज्या महिलांच्या फॅमिलीमध्ये कोणी टॅक्स भरत असेल तर अशा महिलांचे सुद्धा डेटा सरकारपर्यंत अजून पोचत आहे, तर त्या गोष्टी बाकी आहेत. अशा संशयित महिलांच्या ज्या आपल्या लाडक्या बहिणीमध्ये आहे अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत त्या 2 नंबरच्या यादीमध्ये अशा महिलांना टाकण्यात आलेले आहे. आणि 3 नंबरची जी यादी आहे, 3 नंबरच्या यादीमध्ये सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत की ज्या बहिणी जसं की PM किसान योजना आहेत त्याचा लाभ घेत आहेत, श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या शेतकरी महिला आहेत त्या आपला लाभ घेत आहेत अशा महिला आहेत, किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत आणि अशा प्रकारच्या ज्या सर्व म्हणजे इतर ज्या सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत अशा महिला ज्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहेत अशा पद्धतीच्या ज्या महिला आहेत या सर्व महिला या तिसऱ्या प्रकारच्या यादीमध्ये या महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि ज्या चौथ्या प्रकारची जी यादी आहे त्यामध्ये ज्या महिला अपात्र आहेत की जसं आता अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहे. अशा 4 प्रकारच्या याद्या ह्या तयार करण्यात आलेल्या आहेत. तर यापैकी आता कोणत्या बहिणींना हे अनुदान मिळणार की जसं तुम्हाला ज्यांना 10,000 हवे असेल तर 10,000, 15,000, 20,000 आणि 25,000, 10,000पासून तर 25,000पर्यंत हे तुम्हाला अनुदान सरकारकडून मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय म्हणजे सरकारने त्याच्यासाठी काय अटी घातल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला कोणती प्रोसिजर पूर्ण करावी लागणार आहे आणि काय कागदपत्र लागणार आहे हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व माझी संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा हां तुम्ही, आणि सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांना मार्चचा हप्ता आला का, फेब्रुवारीचा हप्ता आला का, की काही बहिणी बाकी आहेत का, तर तुम्ही कमेंट करा हां.
सरकारची आता कसून स्क्रुटिनी सुरू आहे, पडताळणी सुरू आहे. त्यामुळे बऱ्याच बहिणी आतापर्यंत म्हणजे जवळजवळ 9 लाख बहिणी आता या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. कारण की बघा, आता सरकारला बराच असा डेटा प्राप्त होत आहे. उदाहरणार्थ RTO regional transport ऑफिसकडून सुद्धा सरकारला असा डेटा प्राप्त झालेला आहे की बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांच्याकडे चारचाकी आहेत. तर अशा काही तुम्ही बहिणी आहेत का की तुमच्याकडे चारचाकी आहेत आणि ती चारचाकी तुम्ही तुमच्या उदरनिर्वाहासाठी किंवा तुमच्या उद्योगासाठी तुम्ही वापरत आहात, तर तुम्ही एक काम महत्त्वाचं करायचं आहे. तर तुमची जर चारचाकी तुम्ही तुमच्या उदरनिर्वाहासाठी किंवा तुमच्या उपजीविकेसाठी जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला ती कमर्शियल म्हणजे पिवळी नंबर प्लेटमध्ये तुम्हाला ती कन्व्हर्ट करायची आहे की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कंटिन्यू होत राहील आणि चार चाकीमुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार नाही. तर हे अत्यंत महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि ज्या बहिणी बघा, अशा बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांच्या कुटुंबामध्ये टॅक्स भरत आहेत, तर अशा पद्धतीचा सुद्धा डेटा इन्कम टॅक्स विभागाकडून सरकारला प्राप्त होत आहे. तर अशाप्रमाणे ज्या बहिणी संशयित आहेत, म्हणजे ज्या दुसऱ्या यादीमध्ये ज्या आहेत त्या संशयित महिला आहेत की ज्यांच्या कुटुंबामध्ये फॅमिलीमध्ये कोणी टॅक्स भरत असेल तर असा डेटा सरकारला प्राप्त होत आहे आणि अशा बहिणीसुद्धा आता दुसऱ्या नंबरच्या यादीमध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. तर <clears throat> अशा ज्या दुसऱ्या नंबरच्या ज्या बहिणी आहेत, 2 नंबरच्या यादीमध्ये ज्या महिला आहेत, तर अशा महिलांना या अनुदानाचा लाभ होणार नाही. तर पहिल्या क्रमांकाची जी यादी आहे त्यामध्ये 100% पात्र महिला आहेत, अशा महिलांना या अनुदानाचा लाभ होईल. आणि 3 नंबरची जी यादी आहे की त्यामध्ये ज्या महिला शेतकरी महिला आहेत, ज्या महिला श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत आहेत, ज्या महिला श्रावणबाळ आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिला 3 नंबरच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. आणि अशा 3 नंबरच्या यादीमध्ये ज्या महिला आहेत अशा महिलांना सुद्धा या अनुदानाचा लाभ होणार आहे. तर या अनुदानाचा लाभ होण्यासाठी तुम्ही 1 आणि 3 नंबरच्या यादीमध्ये जर असाल तर तुम्हाला नक्की या अनुदानाचा लाभ होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या तिजोरीवर अत्यंत मोठा हा भार आलेला आहे. त्यामुळे 2100 रुपयाचा जो हप्ता आहे, जे सर्व लाडक्या बहिणी प्रश्न विचारत आहेत की 2100 रुपयाचा हप्ता हा कधीपासून जमा होणार आहे, तर तो 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींना तर मिळणारच आहे, परंतु आता सध्या सरकारवर थोडंसं म्हणजे ओढाताण सुरू आहे बजेटवर, तिजोरीवर. जसेही ही जशी ही मॅनेजमेंट आपली म्हणजे जी आर्थिक परिस्थिती जी विस्कळीत झालेली आहे ती व्यवस्थित सुरळीत जेव्हा होईल तेव्हा लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता हा सुरू होणारच आहे. कारण की आता ही जी योजना आहे ही योजना यापुढे 5 वर्ष कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्यामुळे आता म्हणूनच ज्या बहिणींना, ज्या पात्र बहिणींना यापुढे आता 5 वर्ष लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणूनच ज्या अपात्र बहिणी आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे आणि 2100 रुपयाचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना आता यापुढे मिळणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला थोडासा धीर धरावा लागेल, थोडंसं तुम्हाला थांबावं लागणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आता तुमच्याकडे आता अंगणवाडी सेविका या म्हणजे चेकिंगला येणार आहेत. तर ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्या बहिणींकडे जर म्हणजे ज्यांची परिस्थिती जर व्यवस्थित असेल, त्यांच्या घरामध्ये जर TV आहे, फ्रीज आहे, तुमचं स्वतःचं घर आहे, तुमची जर परिस्थिती सधन आहे आणि तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून आता तुमच्यासाठी या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आणि तुमची सर्व चेक करणार आणि जर त्यांना काही तसे आढळून आले तर समजा तुमच्या आता म्हणजे लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव हे काढण्यात येईल, तुम्हाला वगळण्यात येईल. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता लवकरात लवकर तुम्ही सावध व्हा, कारण की अंगणवाडी सेविका <clears throat> या तुमच्या घरापर्यंत पोहोचत आहेत आणि हे आता चेकिंग सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी सावध व्हा. आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत पोहोचत आहे आणि तुमच्या चेकिंगला आता ही सुरुवात झालेली आहे. तर ज्या अपात्र बहिणी आहे त्या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींना कोणत्या महिन्यात आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे याबद्दल तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की त्या व्हिडिओमध्ये स्वतः सर्व मंत्री, चारही मंत्री स्वतः लाईव्ह बोलत आहेत. तर तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. हां, तर आता तुम्हाला जे 25,000 रुपये जे अनुदान मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्हाला बघा जे विधिमंडळाचे जे गटनेते आहेत आपले प्रवीण दरेकर साहेब, त्यांनी मागे पण सांगितलं होतं विधिमंडळ अधिवेशनामध्ये आणि आता अजितदादा पवारांनी सुद्धा या गोष्टीवर पुन्हा चर्चा केलेली आहे, जे की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच ऐकलेलं आहे. तर तुम्हाला मुंबई बँकमध्ये अकाउंट तुमचं उघडावं लागेल जर तुमचं, आणि त्यासोबतच तुम्हाला तुमचं आधार त्या बँकेला लिंक करावं लागेल. आता तुमचं ज्या बँकेमध्ये आधार लिंक आहे, ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे, खातं आहे, तिथे तुमचं असू देत, काही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्या बहिणींना 25,000 रुपये जे अनुदान मिळणार आहे की जे तुम्ही तुमच्या घर खर्चासाठी, तुमच्या कौटुंबिक खर्चासाठी, तुमच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी किंवा तुमच्या व्यवसायासाठी किंवा तुमचा समजा तुम्ही 20 किंवा 40, समजा तुमचा 40 बहिणींचा जर बचत गट असेल आणि जर तुम्ही 40 बहिणींनी बचत गटाच्या 40 बहिणींनी जर तुम्ही मुंबई बँकेत जर अकाउंट उघडलं तर तुम्हाला जवळजवळ म्हणजे तिथे 10 लाख रुपये तुम्हाला तुमचे व्यवसायासाठी तुम्हाला अनुदान मिळेल आणि तुमचा 40 बहिणी मिळून तुम्ही मोठा तुमचा व्यवसाय सुरू करू शकाल. आणि जसे तुमच्याकडे व्यवसायाच्या माध्यमातून जसे तुम्हाला बेनिफिट होत जाईल त्याप्रमाणे तुम्ही तुमचं अनुदान जे आहे तुम्ही जे तुम्हाला मिळणार आहे ते तुम्ही हळूहळू तुमचं तुम्ही नील करू शकतात. आणि यावर जे तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट आहे ते अतिशय कमी आहे. अतिशय कमी रेट ऑफ इंटरेस्ट सरकारने ठेवलेलं आहे की जे आपल्या सर्व लाडक्या बहिणींना परवडेल असं. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे की तुम्हाला मुंबई बँकमध्ये खातं उघडायचं आहे आणि त्या बँकेला तुमचं आधार तेवढं मात्र लिंक करून घ्यायचं आहे, DBT तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला 10,000पासून तर 25,000पर्यंत तुम्हाला अनुदान हे सरकार लगेच देणार की तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्यावर ते अवलंबून आहे की तुम्ही तुमच्या कशासाठी तुम्ही ते 25. बऱ्याच बहिणी अशा आहेत की त्यांनी एकत्र सर्व लाडक्या बहिणी जमल्या आणि त्यांनी एकत्र मिळून त्यांचे सर्व पैसे जमा करून त्यांनी नव्याने व्यवसाय सुरू केला आहे. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हे अनुदान घेऊन समजा 10 असू दे, 20 असू दे किंवा 40 असू दे, तुम्ही सर्व एकत्र महिला जर जमल्या तर तुम्ही सर्वांनी एकत्र मिळून अकाउंट उघडले तर तुमचे एकदम बराच मोठा निधी जमा होऊ शकतो आणि तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझी संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा हा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन सर्व सरकार जे काही नवीन अपडेट आणते रोज ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. त्यासाठी तुम्ही घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा. हां, सो आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या आणि आपण सगळेजण आनंदी राहणे, आपण एकमेकांना सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.